रायगड जिल्ह्यातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने रविवार दिनांक दोन मार्च रोजी सार्वजनिक व शासकीय कार्यालयात परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त संपूर्ण देशभर या स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या अभियानात सिन्नर तहसील कार्यालय, सिन्नर पोलीस स्टेशन, सिन्नर न्यायालय, प्रशासकीय इमारत आदी परिसरातून प्रतिष्ठानच्या सुमारे नव्वद सदस्यांनी दहा हजार चौरस मीटर परिसराची स्वच्छता करून तीन टन कचरा संकलित केला. यावेळी सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, कॉन्स्टेबल आप्पासाहेब काकड, समाधान बोराडे आदींसह प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. कचरा संकलनासाठी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने ट्रॅक्टर आणि इतर साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी मुख्याधिकारी रितेश बैरागी, आरोग्य निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी सहकार्य केले. गेल्या पंच्याऐंशी वर्षापासून डॉक्टर धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या समाजसेवेचे कार्य अनेक देशामध्ये सुरू असून बोहरवेल पुनर्भरण, रक्तदान शिबिर, कर्णबधीर मुलांना श्रवणयंत्र वाटप, आदिवासी पाड्यांवर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आदी विविध उपक्रम या प्रतिष्ठानच्या मार्फत राबवले जातात. विविध पुरस्कारांनी प्रतिष्ठानला सन्मानित करण्यात आले आहे. हे कार्य समाजासाठी आदर्शवत असल्याची भावना यावेळी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी व्यक्त केली. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र भूषण असणारे आदरणीय तीर्थस्वरूप श्री नानासाहेब धर्माधिकारी यांचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्या जन्मशताब्दी वर्षाच्या अनुषंगानं डॉक्टर तीर्थस्वरूप आप्पासाहेब धर्माधिकारी आणि सचिनदादा धर्माधिकारी जे रायगड भूषण आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भारतामध्ये स्वच्छता मोहीम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. आणि आपल्या भागातील हे जे सगळे <clears throat> कार्यकर्ते आहेत, या प्रतिष्ठानचं काम करणारी लोक आहेत, त्यांनी एक अतिशय चांगल्या पद्धतीचा स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. सिन्नर तहसील कार्यालय आणि सिन्नर पोलीस स्टेशनच्या परिसरातील जो काही कचरा आहे तो साफ केलेला आहे आणि चांगल्या पद्धतीचं स्वच्छता अभियान या ठिकाणी झालेलं आहे. मी या सगळ्यांना धन्यवाद देतो.